बुधवार चौकात एक इसम वेडीवागती गाडी चालवत आला असताना एका पोलीस कर्मचाऱ्याकडून त्याला बाजूला घेण्यात आलं त्याच्या तोंडाला दारूचा वास येत होता म्हणून त्याला चेकिंगसाठी कार्यालयात नेण्यात आलं तिथे आल्यानंतर तो थोडा गोंधळ घालू लागला त्याला मॅडम आल्यावर त्यांच्यासोबत बोला असं सांगण्यात आलं चूळ भरतो म्हणून तो, तो बाजूला गेला आणि पेट्रोल घेऊन त्यांनी अधिकाऱ्यांच्या अंगावर पेट्रोल टाकून जिवंत जाळण्याचा प्रयत्न केला पण लायटर पेटलं नाही म्हणून हा गैरप्रकार टळला पोलीस ठाणे पुणे शहर जुना रजिस्टर नंबर एकशे पासष्ट चोवीस चोवीस भारतीय न्याय संहिता कायदा कल दो वीसशे तेवीसचे कलम एकशे नऊ एकशे बत्तीस मोटार वाहन कायदा सन एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी कलम एकशे चौऱ्याऐंशी एकशे पंच्याऐंशी नव्हेमुळे गुन्हा दाखल असून यामध्ये फिर्यादी समीर प्रकाश सावंत हे फरज खाना वाहतूक विभाग चे कमलदार आहेत काल संध्याकाळी ज्या वेळेस त्यांची ट्राफिक कारवाई सुरू होती बुधवार चौक या ठिकाणी सदर ठिकाणी एक इसम त्यांना संशयित वाटलं की त्यांनी दारू पिलेली आहे आणि तो वेडीवाकडी गाडी चालवत आहे तर त्याला ते या ठिकाणी घेऊन आले होते कारवाई करता ड्रंक अँड ड्राईव्हच्या का। तो कारवाईला अडथळा करत होता सहकार्य करत नव्हता मशीन ओढण्याचा प्रयत्न करत होता जरा आरडाओरडा वगैरे करत होता त्याला शांत करण्याकरता ए पी आय जनतर मॅडम ज्या वाहतूक विभागाच्या आहेत त्यांनी आणि सध्या रामलदास सावंत यांनी शांत हो शांत हो करत त्याला इथं उभं केलं होतं या ठिकाणी आणि ते त्यांच्या कामाकरता आतमध्ये गेले असता तो इथून त्यांच्या नकळत निघून गेला आणि कुठून तरी बाटलीमध्ये पेट्रोल सदृश हे घेऊन आला आणि लायटर घेऊन आला आणि आतमध्ये जाऊन त्यांना त्यांच्या अंगावर त्यांनी ते ते सावंत यांच्या अंगावर प्रथम पोचलत असताना जानकर मॅडम बाजूलाच होत त्यांनी त्याचा पटकन हात धरला अर्धी बाटली ती सावंत यांच्या अंगावर ओतली गेली तुम्हाला मी जाळतो जाळून टाकतो असं तो बोलत होता आणि ते मग त्यांनी ते तसं धरलेल्या हाताने जानकर मॅडमच्याही अंगावरती ती बाटली रिकामी केली आणि लायटर पेटवण्याचा प्रयत्न करत असताना जानकर मॅडमनी त्याचा हात धरला पटकन तो उलटा लायटर हे असल्यामुळं तो ट्रिगर झाला नाही अन्यथा त्यामुळे दुर्घटना टळलेली आहे त्यामुळे विश्रामबाग पोलीस स्टेशन इथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे सदर आरोपीला अटक करण्यात आलेलं होता सावंतांवर होता की जानवरांवर होता जानकरांना पेटवण्याचा प्रयत्न केला की सावतांनी दोघांवर ठिकाणी त्याने हे केलेलं आहे दोघांनी पोलिसांना काही विजा वगैरे झाली असेल नाही इजा झालेली नाही परंतु अंगावर पेट्रोल पडलेलं आहे त्यांचं ड्रायवर पोलीस जे मी पेट्रोल तो त्याचा आम्ही आता तपास करतो त्यांनी कुठून पेट्रोल बाटलीमध्ये प्राप्त केलं असावं हो। काल एक बुधवार चौकामध्ये एक वेडी वाकडी गाडी चालवत आहे आला त्याला बाजूला घेण्यात आलं एका कर्मचाऱ्याकडून वाहतूक नियमन करत असताना तर त्याला बाजूला घेतल्यानंतर तोंडाचा वास येऊ लागल्यामुळे दारू पिल्याचा वास येऊ लागल्यामुळे चेकिंग करण्यासाठी त्याला कार्यालयात आणलं कार्यालयात आणल्यानंतर थोडा तो गोंधळ घालत असल्यामुळे मशीनला ब्रिज अनालायझरला फुकत नसल्यामुळे त्याला शांत करण्यासाठी बाजूला उभं राहा मॅडम आल्यानंतर त्याच्याशी बोला असं म्हणलं बाजूला पाचूळ भरतो म्हणून तो गेला आणि त्या दरम्यान तो पेट्रोल घेऊन आणि लायटर घेऊन आला हवलदार समीर सावंत हे त्याचे ब्रीद जर घेत होते त्याचा राग मनात धरून त्याने त्यांच्या अंगावरती पेट्रोल टाकलं तुला जाळतो असं बोलला आम्ही सुद्धा स्वतः गेलो असता त्यांनी आमच्याही अंगावर पेट्रोल टाकलेलं आहे कायदेशीर कारवाईक आम्ही पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि आरोपी एकूण किती होते हवालदार समीर सावंत हे आमच्या सोबत होते त्यांच्या अंगावर त्यांनी पेट्रोल टाकून जाण्याचा प्रयत्न केलेला आहे आम्ही आढळण्यासाठी गेलो असता आमच्याही अंगावरती त्याने पेट्रोल टाकलं पुढील तपास विश्रामबाग पोलीस स्टेशन करत आहे का, का एकटा होता आता ते पुढील तपासामध्ये निष्पन्न बाबी होतील निश्चित वाद काय झाला झालं वाद काय झाला दा, दारू पिल्याचा वास येत असल्यामुळे ड्रंक अँड ड्राईव्ह हीच कारवाई करणार होतो कारण दुचाकी चालवत आलेला होता तो त्यानुसार आम्ही कारवाई करणार होतो दारू पिलेला इसम हा थोडा प्रित आण मशीन आहे ते फुंकण्यास नकार करत होता थोडा गोंधळ तु� घालत होता त्याच्या तोंडामध्ये काहीतरी खाल्लं होतं त्यामुळे पाणी तोंड धुण्यासाठी तो, तो, तो गेला त्या दरम्यान त्याने ते कृत्य के केलेला आहे हा सगळा जो प्रकार घडला तो बाहेर इथे घडला की आतमध्ये पोलीस स्टेशन मध्ये घडला म्हणजे कार्यालयाच्या महाराज ठाण्याच्या कार्यालयाच्या मध्यभागी कार्यालयाच्या मध्यभागी घडलेला या सगळ्या तपासामध्ये निष्पन्न होणाऱ्या बाबी आहेत कुठे घडला इन्सिडेंट तिथून कसं आणलं तसं काय काय झालं खरंतर दुर्दैवी अशा प्रकारची घटना व्हायला तुमची अवस्था खरं त्यावेळेस काय होती कारण अचानक असं एखादा माणूस पेट्रोल टाकतो वगैरे पोलीस स्टेशन मध्ये घडलंय घडलेली घटना आहे त्या अनुषंगाने गुन्हा दाखल केलेला आहे आणि खरस्थानाच्या कार्यालयाच्या मध्यभागी गेलेलं आहे